मी पैसे दिले ते भरपूर, सगळं लोकांची काही चूक नाही, ते they operate their stores. मला त्यांच्याबद्दल काही म्हणायचं नाही. मी त्यांच्याकडे गेलतो की हे पैसे घ्या आणि माझं वजन कमी करून द्या. पण ओव्हरऑल त्याचं उत्तर कालांतराने हे निघालं, पैसे तर घेऊच पण व्यायाम तुला करावा लागेल. म्हणलं मग पैसे काय द्यायचे, मग व्यायाम मीच करतो. मग व्यायाम सुरू झाला सर, सहज पळालो. आयर्नमॅन वगैरे मला काय व्हायचं नव्हतं, मला फक्त वजन कमी करायचं होतं. मला खरंच प्रॉब्लेम येत होता, म्हणजे तेव्हा आमच्याकडे कमोड नव्हतं, इंडियनच होतं, ते तिथूनच सुरुवात असायची. आणि दारू थांबल्यावर निसर्ग म्हणून मी नेचर गॉड, परत सगळं पूर्ववत होऊन 5-7 वर्षात मी परत शेड झालो होतो. एक फोटो आत्ता जो फिरला ना, त्यात मी असं तो घाम आलेला आहे, टीका लावलेला आहे, तो बिगर दारूचा आहे माझा. असा राडा सगळं, म्हणजे फक्त पायाच्या बोटात अंगठ्या नाही घालायचो मी, म्हणजे अशा अंगठ्या, ती चैन, बाई लाजल एवढं सोनं घालायचो. आणि ड्राय ड्रंकर एक शब्द वापरला जातो की बिगर दारूचा नशेडी, त्या लेवलला मी आलतो. पण एक असं झालं की मला पायऱ्या चालता, पायऱ्या काही घराच्या पायऱ्या म्हणून 2-4 8-10 पायऱ्या चालल्या ना, दम लागायचा. दारूच्या टायमीचा जो अहंकारी होतो ना, मी तोच माणूस आहे. फक्त काय त्याच्यावरचं लेबल, तो थोडासा काय बंदूक घेऊन फिरायचो म्हणा, तर आता फक्त नेलकटर घेऊन फिरत होतो बिगर दारू म्हणल्यावर. तर मला ते जो थकवा दम लागायचा ना, त्यात पण मला कमीपणा वाटला. अबे म्हणलं आपण असे नाही आहे, आपल्याला हे नाही व्हायला पाहिजे. फिटनेस बिटनेस मला काही करायचं नव्हतं, मला वजन कमी करायचं होतं. मी 4 दवाखाने शोधले, म्हणलं कुठंतरी पैसे देऊ की ही तुमची फीस, माझं वजन तुम्ही कमी करा. मला काय म्हणजे माझं वर्ष गेलं त्यात वाया. मी पैसे दिले ते भरपूर, सगळं लोकांची काही चूक नाही, ते they operate their stores. मला त्यांच्याबद्दल काही म्हणायचं नाही. मी त्यांच्याकडे गेलतो की हे पैसे घ्या आणि माझं वजन कमी करून द्या. पण ओव्हरऑल त्याचं उत्तर कालांतराने हे निघालं, पैसे तर घेऊच पण व्यायाम तुला करावा लागेल. म्हणलं मग पैसे काय द्यायचे, मग व्यायाम मीच करतो. मग व्यायाम सुरू झाला सर, सहज पळालो.
धन्य हो. व्यायाम ते आयर्न मॅन हा प्रवास सोपा नाहीये, त्याविषयी काय सांगाल?
नाही असं आयर्नमॅन वगैरे मला काय व्हायचं नव्हतं, मला फक्त वजन कमी करायचं होतं. मला खरंच प्रॉब्लेम येत होता, म्हणजे तेव्हा आमच्याकडे कमोड नव्हतं, इंडियनच होतं, ते तिथूनच सुरुवात असायची. तर वांदे असे झाले होते ना की आणि मी जे केलं ना, मला काल परवाच माझा एक मित्र आणि मैत्रीणसुद्धा मला असं एकदम छान म्हणले की यार तू आहे ना असं येडे वाहून देतो. मी सरांना आता ऐकताना ते बघितलं ना, मला आवडलं. वाहून, माझा तो नेचर आहे, मी दारूत पण वाहून दिलं, मी त्याच्या आधी माल छापायला वाहून दिलं, मी माझ्या आईला जे काम करताना बघितलं, भांडे घासताना मला लाज नाही येतात, माझ्या आईचं काम होतं ते. तर आमच्याकडं होळी दिवाळी तेव्हाच असायची जेव्हा लोकांच्या घरी लग्न, म्हणजे ते आमच्या दिवाळीचा सण असायचा, कारण ते यायचं घरी खायला ना, इथंच दत्तवाडीलाच नाक्यावरच पुढं बंगले बिंगले बनले होते, आई कामाला जायची. तर असे काही क्षण बघितले तेव्हा डोक्यात होतं माल तर छापायचा. सुदैवाने काही मी चुकीच्या मार्गाला नाही लागलो, नाही तर माणसं मारून माल कमवला असता. पण सुदैवाने ते त्याची योजना होती वरच्याची की त्यांनी मला योग्य ठिकाणी लावलं आणि मी त्यातनं मार्ग मला सापडला, माझं काही हे नाही. पण ती जी सर, तर त्या जी माझी ती जी आग होती ना, म्हणजे तो माझा स्वभाव आहे वाहून देणे.
तुम्ही जे हा, बोला बोला बोला.
पैशाच्या टाईमी पैसेच कमवले.
कामाच्या टायमी काम, दारूच्या टायमी दारूच पिली, हुलाल झालो. परत जेव्हा हे योगायोगाने फिटनेसचं थोडंसं लागलं सोबत, तर म्हणलं करतोच आहे. वजन पण मला फर्स्ट क्लास, एक 6, 7, 8 महिन्यातच धाडकन 10-15 किलो कमी झालं. म्हणलं हे क्वांटिटीत काम व्हायला लागलं, आता असंच करू. आणि एक दिवशी रँडम मेसेज आला होता डिकॅथलॉनचा आणि 5-7 किलोमीटर काहीतरी पळायचं होतं आणि पळालो तो. आम्ही एरोबिक्स योगा करायचो, आमचं एक चांगलं चमू बनला होता 10-20 जणांचा, त्यांच्यातनंच पळालो. आणि मी आणि माझा मित्र काहीतरी पहिला दुसराच आला आणि मी सहावा आलो, पाचवा आलो, सॉरी, ठीक आहे, ते पिक्चरसारखंच पाचवा आलो खरं, आनंद खूप झाला, एकदम लहान मुलासारखा आनंद झाला. पण ते पहिला आल्याबद्दलचं मनात होतं की आपण पण येऊ शकत होतो, यावं तर लागल. मग तिथून जे सुरुवात झाला प्रवासाचा, मग माझा सहज म्हणून सांगायची बात, मी 5 किलोमीटरपासून सुरुवात केलेली 2015ला. 2017ला मी 100 माइल्स पळालो होतो 28 तासात, नाशिक ते.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.